साहेब आंबेडकर. आजच्या या महायुतीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आजच्या या सभेचे महायुतीचे उमेदवार माझे बंधू आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर आणि स्टेजवरील सर्व महायुतीचे नेते आणि समोर बसलेले माझे सर्व बंधू आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, आताच अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दादाला यायला टाइम आहे, त्यामुळे मी दोन मिनिटांमध्ये माझं भाषण या ठिकाणी संपवते. कंधार लोहा मतदारसंघ हा एक वैभवशाली मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ असा आहे की या मतदारसंघामध्ये नीट नीट रस्त्याने चाललं तर इथला मतदार त्याला त्याच्यासोबत सुद्धा नीट नीट वागतो. इथला जर आमदार रस्ता सोडून वागत असेल तर इथले मतदार सुद्धा त्याला रस्ता दाखवल्याशिवाय राहत नाही. असा हा मतदारसंघ आहे. आपण बघितलं, दहा वर्ष पाच वर्ष गेली, आपण कुठं गेलो, आपला मतदारसंघ कुठं गेला? आज एक कारखाना नाही. आज आज माझ्या बचत गट आज जवळजवळ तीन चार हजार बचत गट कंधार लोहा तालुक्यात आहेत, पण एकाही माझ्या भगिनीच्या हाताला काम नाही. माझ्या गावाकडचा, माझ्या मतदारसंघातला तरुण आज औरंगाबाद, पुणे, मुंबई या ठिकाणी कामासाठी जातो. मग आम्ही रोजगार आणतो, आम्ही तरुणांना काम देतो म्हणणारे आमदार आज आपण कुठं आहोत याचा तुम्ही विचार गांभीर्याने केला पाहिजे. आणि वीस तारखेला महायुतीची जी घड्याळ आहे या घड्याळाच्या समोर बटन आपल्याला दाबलं पाहिजे. जर या चार पाच दिवसात अनेक गोष्टी घडतील, अनेक अनेक आमिष आपल्याला दाखवण्यात येतील. कधी कुकरची शिट्टी होईल तर नुसती कधी शिट्टी वाजेल, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करा आणि डोक्यामध्ये फक्त टिकटिक वाजते डोक्यात हे वीस तारखेपर्यंत ठेवा. वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हाच्या पुढे बटन दाबा. वीस तारखेच्या नंतर आपले जे सन्माननीय होणारे भावी आमदार आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर, एक आमदार म्हणून, एक माणूस म्हणून हजार टक्के मतं या माणसाला आहेत. तुम्ही या माणसाला अर्ध्या रात्री फोन करा भाऊंना, ते उचलतील. लहान काम असो मोठं काम असो ते करतील. गरिबाचं काम असो श्रीमंताचं काम असो ते करतील. कुठं पुण्या मुंबईला हुडकीत कोणाला जायचं? आणि या गावच्या बाबळी आणि याच गावच्या बोरी, म्हणून कंधार आणि लोहा तालुक्यातील माझ्या बहादर मतदारांना मी बहादर तुम्हाला तेवीस तारखेला म्हणेल, आज फक्त मतदार म्हणेल. तेवीस तारखेला जर घड्याळ टिकटिक वाढली घड्याळाची तर मी तुम्हाला बहादर मतदार म्हणेल. आज प्रतापराव पाटील चिखलीकरांचं काम आपण बघितलेलं आहे.
त्यांनी जो विकास केला, माझे वडील केशवरावजी धोंडगे यांनी जो विकास केला तोच विकास आहे. गेल्या पाच वर्षामध्ये काहीही झालेलं नाही, कोणताही उद्योगधंदा तालुक्यामध्ये आलेला नाही, कोण्याही तरुणाच्या हाताला काम लागलेलं नाही. आणि युतीचं सरकार जे आहे यांनी अनेक योजना आणल्या. यामध्ये सर्वात हृदयास्पर्शी जर योजना कोणती असेल तर माझी लाडकी बहीण योजना. आणि ही योजना दीड हजार रुपये महिन्याला एका गरीब भगिनीला मिळतात, तर याची सुद्धा अनेकांना दिल्लगी केली, चेष्टा केली आणि हे लोक कोर्टात गेले की ही योजना बंद करा म्हणून. पण दीड हजार रुपये हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आले त्यांच्यासाठी खूप कमी असतील, पण माझ्या गरीब महिलेसाठी जी रोजानं कामावर जाते, जिची चूल संध्याकाळी कधी पेटेल, आपण संध्याकाळी काय रोटी करावी, काय भाजी करावी याचा प्रश्न ज्या महिलेला पडतो तिला विचारा की दीड हजाराची किंमत काय आहे. दीड हजार सोडा, पण दोन रुपये सुद्धा खूप महत्वाचे आहेत. ह्याची किंमत या आघाडी सरकारच्या नेत्यांना नाही, म्हणून अनेक प्रकारचे आरोप युती सरकारवर या ठिकाणी होत आहेत. पुन्हा एकदा या ठिकाणी जो आमदार तुमच्या डोळ्यातले अश्रू पुसतो, तुमच्या सुखदुःखामध्ये राहतो, अर्ध्या रात्री तुमच्या कामाला येतो, अशा आमदाराला म्हणजेच माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांना आपण प्रचंड मतांना निवडून द्यावे आणि घड्याळाच्या पुढे एक येत्या वीस तारखेला आपण बटन दाबून महायुतीच्या आघाडी महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करावं एवढी या ठिकाणी आपल्याला विनंती करते आणि मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय क्रांती, जय राष्ट्रवादी.